नमस्कार मित्रांनो, सोलापूरची क्वीन म्हणून प्रसिद्ध असलेल्या प्रणिती शिंदे यांच्या लग्नाच्या चर्चांना गेल्या काही दिवसात प्रचंड उधाण आलं आहे. यावर सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ बनले असून त्यांनी राहुल गांधीशी लग्नगाठ बांधावी असे त्याचे चाहत्यांचे म्हणणे आहे. त्या सोलापूर मतदारसंघातून निवडून आल्या असून अतिशय कमी वयात त्यांनी मोठी जबाबदारी हसत स्वीकारली आहे. त्यांनी खासदार झाल्यानंतर पहिल्यांदाच भाषण दिले. मात्र हा भाषण त्यांच्या चर्चेचं कारण बनलं आहे. त्यांचे सध्याचे वय 44 वर्षे इतके असून त्या केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या लेक आहेत. मात्र सध्या त्या त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातही चर्चेचा विषय ठरल्या आहेत. प्रणिती या काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्याशी लवकरच विवाहबंधनात अडकणार असून त्यांच्या घरच्यांनी देखील त्यांच्या लग्नाला परवानगी दिली आहे. सुशीलकुमार शिंदे यांचे देखील प्रेमविवाह असून त्यांनी त्यांच्या मुलीला हवा तसाच जीवनसाथी निवडण्याचा अधिकार दिला आहे. फक्त तो मुलगा कमावता असावा ही एकच अट त्यांनी ठेवली आहे. त्यामुळे राहुल व प्रणिती हे लवकरच लग्नबंधनात अडकणार असून चाहत्यांना लवकरच ही गुड न्यूज देणार आहेत. राहुल गांधींनी देखील या लग्नाला होकार दिल्याचं म्हटलं जात आहे आणि तेव्हापासूनच त्यांचे करोडो चाहते ते लग्नबंधनात कधी अडकणार याची आतुरतेने वाट बघत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला प्रणितीताई शिंदे व राहुल गांधी यांची जोडी एकत्र पाहायला आवडेल का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी apli marathi bhasha या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.